कुपटा येथे घर घर जल अभियान या योजनेमध्ये पाईपलाईनची चौकशी करा. manora तालुक्यातील कुपटा येथे घर घर जल अभियान या योजनेमध्ये पाईपलाईनची चौकशी मनसेचे तालुकाध्यक्ष मनोज खडसे दिनांक 13/2/2024 रोजी Washim येथे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की घर घर जल या योजनेमध्ये जे काम आज करून राहिले त्याची खोली फार कमी केली आहे. त्यामध्ये नळ जोडणीचे जे काम करण्यात आले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले गेले आहे. व्यवस्थित नळ जोडणी झाली नाही. त्या ठेकेदाराने कनेक्शन धारकाला नळ जोडून देऊन त्याचा फोटो काढून परत तोच नळ दुसऱ्याला लावून फोटो काढला गेले आहे. अशा प्रकारचा खूप भ्रष्टाचार झाला आहे. जे रोड फुटले होते त्यात सुद्धा योग्य प्रकारचा माल न वापरता व केलेल्या कामावर पाणीसुद्धा टाकण्यात आले नाही. याची चौकशी करून कुपटावासियांना योग्य तो न्याय देण्यात यावा, अन्यथा आम्ही उपोषणात बसू, असे मनसेचे तालुकाध्यक्ष मनोज खडसे यांनी निवेदनात म्हटले आहे.